दिनांक पंधरा ऑगस्ट रोजी तहसील कार्यालय येथे उपोषण अहमदनगर यांच्याकडे अर्जदार मौजे ठोरसळा येथील प्राथमिक शाळेवरील प्राथमिक शिक्षक शंकर वारुळे व वा त्यांची पत्नी नरवडे मॅडम हल्ली नेमणूक वाडे यांनी शालेय पोषण आहारामध्ये आणि पती पत्नी एकत्रीकरण शासन नियमाप्रमाणे मिळवा घर भाडे रकमेचा मुख्यालयीन राहता दोघांनी दोन ठिकाणीशी घर भाडे रकमेची शासनाची फसवणूक करून प्रत्यक्ष स्वीकारली आणि पोषण आहारामध्ये मध्ये अफार ताफार करून नियमाचे पालन करत भ्रष्टाचार केला म्हणून जोपर्यंत त्यांच्या विरुद्ध फसवणुकीचा गुन्हा घेत नाही त्यामुळे अमरण उपोषण करण्यात आले नमस्कार आज स्वातंत्र्य दिनाच्या मी सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि आज स्वातंत्र्य दिन असताना आपण स्वतः अजून स्वतंत्र झालो नाही झालो आहे का नाही हा प्रश्न निर्माण होतो आहे आणि म्हणून सौगाव तालुक्यातील ढोरसडे या ठिकाणी शिक्षक श्री शंकर वारुळे या शिक्षकाने शालेय पोषण आहार यामध्ये खूप मोठा भ्रष्टाचार केला आहे आणि म्हणून आपण केंद्र शासनाने सुरू केलेली जी शालेय पोषण आहार योजना आहे त्यामध्ये खूप मोठा तांदूळ आसन बटाटा टमाटा यामध्ये खूप मोठा अपहार केला आहे आणि म्हणून या शिक्षकावर फौजदारी स्वरूपाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि पतीपत्र एकत्रीकरणाचा लाभ घेऊन दोन ठिकाणी घरभाडे घेऊन शासनाची खूप मोठी फसवणूक केली आहे शासनाचे त्या ठिकाणी थेट आपल्या स्वतः अशा खात्यावर पैसे घेतलेले आहेत म्हणून या अशा लहान बचडाच्या मुखातून हिसकून घेणाऱ्या शंकर वारोळे शिक्षकावर फौजदारी हो स्वरूपाचा गुन्हा दाखल दा होत नाही तोपर्यंत मी माझं उपोषण मागे घेणार नाही ही आमची प्रमुख मागणी आहे या ठिकाणी गट अधिकारी व शिक्षण अधिकारी यांच्याकडे आम्ही वेळोवेळी जाऊन वेळोवेळी तक्रार देऊन गेले दीड महिना झाला आम्ही यांच्याशी सारा कागदपत्राचा पुरावा देतोय आणि आमच्याकडे ह्या सर्व पोषण आहाराचं पूर्ण चित्रीकरण आहे हे आम्ही त्यांना सांगतो आहे तरी पण आमचं कुठलंही ते चित्रीकरणाचं काही ग्राह्य धरत नाही या मला असं वाटतं हा जो शंकर वारोळे हा जो उर्मट शिक्षक आहे हा या शिक्षण अधिकारी आणि शिक्षण शालेय पोषण अधिकारी यांच्या थोड्या चिरीमिरीच्या यांनी हा फोपवलं गेला आहे असा माझा सरळ आरोप आहे जोपर्यंत त्याच्यावर कारवाई होत नाही फौजदारी स्वरूपाचा गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आम्ही आमचं उपोषण माग घेणार नाही अद्यापर्यंत पर्यंत शिक्षण अद्यापर्यंत तहसीलदार किंवा इथले संबंधित कोणी अधिकाऱ्यांनी अद्याप पर्यंत आम्हाला काही संपर्क केला नाही काल पण आम्हाला त्यांनी काही संपर्क केला नाही आणि म्हणून आम्हाला या ठिकाणी शेवटी उपोषणाचा मार्ग अवलंबावं लागला आहे प्रतिनिधी अयास शेख एटीव्ही न्यूज शेगाव